इकडे ये ना. इथे आपला गोसाळा कडे लागला. इकडे दूध नाही बघ का वा.
दुबे ना अजून आता फुलती.
ह्यो आमचा मांडव गोसाळ पक्का लागला. हे देख माझा गोसाळा आपला कडं लागला.
काय काय
हे देख आता लागला गोसाळ.
तो वारा लागल माश्या भाऊ.
आणि ह्यो आमचा धीरो हे पर खातून रडवतो.
ये काय पाहिजे?
हे देख आवडा आपला माल निघाला. हे देख
फोन फोन करे बा, आपल्याला घरी जायला लागल दादाला जाय ना.
या काकड्या काकड्या निघाल्या आणि याच्यात कारली पोलिस आहेत.
आ
आणि इकडे आहेत बाळा, इकडे मात्र काकडी देतो का काय आला
त्यांचा फोन नेला माता. एक याच कुडू का नको ये
कंच होते नको बारीकलं.
राहून ना स्टेशन जायला लागल.
हे नुसतं घोसाळं दिसत आहेत मांडवात, एवढा लागला आहे. हे देख
किनी किनी आली
हे किन्नी आल्या बारीकल्या ह्या अशा हत्या.
शिरोड शिरोड काय शिरोड लागला.
इकडं दुधी आहेत शिरोड कुठं आहेत
ये शिरोड.
बारीकलं आहे ना.
हा हे बघ ये शिरोड.
हे हे आता लागला शिरोड नको यो शिरोड आहे. यो
ते बघ तिकडे आहे.
हे असं शिरोड आहे. दूध लायला पण दूध नाही भाजलं. हे ठेव काय मठ्ठा यो यो असं शिरोड आहे,
काय
लोखंडी शिरोड आहे लोखंडी. काय मागा
फोन मागवतो, फोन करे आहे तुम्ही आणला ना.
ना बाळा तुझा मोबाईल ना चार्जिंग लायलाय मग. इथं कारले आपले तुला गरजेला ना आण का देईन मोबाईल हा का आण का देईन. मग मी घामावले घाम फुटला पका
घाम आलाय कुडकुडू
उलस निघाला आहे. हे देख ताण कसं झाला आपलं.
बा काय तुझा
हे घोसाळा डिका आलाय. हे देख किडी लागले ना. हे बघ असा हे असा पूर्ण मांडव भरला आहे. इथं घोसाळाच दिसतात. हे बघा कड मांडव लावला आहे आमचा, पूर्णपणे लावला आहे.
वाऱ्यात मोडू शकतो.
हे देख अख्खा जोल झालाय. होय बा मांडव मोडल
मोड नो आलो ते कवडा वाऱ्याचे
अख्खा लावला हे जाळ आहे,
आखाला राहिला
हे करायला लागेल त्याला. आखो डेंगच्या आपटायला लागतील.
अको नाही ना मोडलच काहीच नाही त्यात.
इकडं घोसाळ लागलेला आहे ते बघा, कवडा आहेत लय नुसतं घोसाळाचा. अर्ध वाकडा आहेत, अर्ध सरळ आहेत. हे देख घोसाळाची फुला कवडे, या फुला घोसाळा ना.
वाटत किडा बारीक सावली आता ना बानवान
इकडं काकड्या कुडल्या का?
पुढे द्या बान कशा पुढे द्या
थोड्या कुडल्यात, बारीकल्या ना ना. हा इकडे देख घोसाळा केवढा लागला. हे घोसाळा इकडे चढत गेला, उलाच खुडला ते न्यायला लागतील. हे ताण कसं गुपला हे ते कसं आहे होता आबा, ताण कसं गुपला देख.
काय
हे देख
तिकडायला तुला तेवढे या खाली मला देवा नको.
हे असं गुतला कसा काय पट्टी कालता आले बरं आहे. आपे वर तो बांधला देख त्या राहिले ना, हे पट्टी वाका कालता आलाय इकडं.
भेंड्या ना भेंड्या
आणि इकडं आमची भेंडी बघू, भेंडी कशी आहे. कारले फुलं दे हे किन्नी ही कारले आहे. ही आमची भेंडी आहे, फुलं आले आता एवढे लायले. आणि अजून आहे इकडं आवडा मांडव केला आम्ही बघा केवढा आहे हे बघा. आता असा बार पडत जायला आहे. आणि कारले गेले लॉसमध्ये. इकडं आवडा मांडव आहे, नुसतं घोसाळा दिसतं आमच्या मांडवात. हे देखा केवढा इकडे घोसाळाच आहेत इकडं. हे कसं आलात हे एवढा घोसाळाच, तेवढी मेहनत करायला लागत आहे बाबा. या कोंडाला आहेत असं वाकडं झालं. देखा केवढा बार पडला आहे, आता असा बार पडत चालला आहे. हे देखा इकडं कसं वाजला आहे.
तुझ्या आबाताचे
आणि इकडं आमची राताळ आहे, राताळी जोरात आहे. यो आमचा धीरू रडवतो आणि त्रास देतो.
आम्हाला जास्त घाम आला आहे, ऊन पडलाय पक्का.
पक्का घाम फुटला आम्हाला.
चला चला घरी.
चला आता आम्ही घरी चाललो. एवढा माल निघाला आहे, एवढ्या काकड्या. आता आम्ही जातो घरी. एवढ्या निघाल्या या. एक गोसाळ कसं आहेत या आहेत काकड्या अशा. आणि आमची खुरासनी मोडा गेले अशा खुरासनी. एवढा जंगल आहे आमचा. हे बघा बाहेर कडं माजला आहे नुसता गावातच आहे. मोडले मोड पटकन.
तू काय करता ना?
कसे
खुरास
होत कोणाचे
खुरास नाही आपली बा.
नाही ना, हे आपले सांग. हे असं वातावरण आहे पाण्याचा. पाण्यास काय येणार आहे बाळा, पाण्याला आपल्या भिजेला. हे बघ ऊन पडला आहे पक्का आणि पाणी उठलं आहे. मांडव आमचा फार लोंबला आहे, तो काही मोडणार आहे. हे बघा कसा झाला आहे, अख्खा लावला आहे. दूध दिलायला आहे ते, पण दूध काय अजून भाजलं नाही. आणि हे बघा दूध कसं आहे. हे दूध मांडव लोंबला आहे तो थोडा खालता आलाय. घोसाळा आहेत आणि शिरोड आणि दूध. अय जाते का? चला मग. नाही केवढा फुलला आहे मांडव आमचा. एवढा फुलं आले आहेत. हे देखा केवढा फुलला आहे. हे देखा एवढा फुलला. हे बघा कसं फुलं आहे. हे बघा कसं फुलला या यश किन्नी आले. आणि बायको खुरासने जेवण आले. ही खुरासने.
याची भाजी मस्त लागत आहे, खाऊन बघा.
हे बघ दाय कसे आहे त्यांना. यश खुरासने आहे. हे ताना गुपला आहे, कढाई गेला आहे.
म्हणजे कसं झालं
कसं झालं ना ते सगळं गुपतात आहे
बरेच
आमचं मांडव.
गण्या बागड दे.
हे बागवड कशी आल्या.
आमची बागोडी
या अंगाला लागल्या वास पका येतो.
वास येतो बागोड्या पक्का, त्या फवारायला लागल. पळाले.
आत होते.
या बागोडी या मग ते.
हे दे का.
चला बाळा आता
त्यामुळे नको त्यातून भाजी आणून खुरास नाही गेली.
काशी भाजी आणा येणार नुसता रडवतो. कुरासनीच बांधले ना तू. हा
होते नको.
बाळा आपल्या आळाच पाना ते काय ना कच झाल्या, पिवळे धमक झाल्या आळाच पाना या इकडं, पण ते काय बरोबर नाही झाले.
काय झालं?
हे देख
ये लवकर.
या शेत या टोर रांगा आहे. हे आमचंच भेंडा आहेत. हे बघा कवडा आहेत. आणि दुधियाचा फूल कसं आहे. हा ते देख ना आपलं शेंगदाण देख ना कसं झाला, आपण भर जेलेल ते. याच्यात तो की नाही टेलवा काकड्या
मला कुठं बाबा कुठं
काय नाही टेला भाई. आपलं शेंगदाण देख केवढं भार झाला, याला भर जेलेल होती. देख केवढं भार झाला.
4-5 रोज
हे देख बटण्या फुलायला लागले काय,
आणि फुलं आलाय मग काय.
हे एक बटण्या फुल आहे. हे देखा कसं आहे.
ते दे बाळा, आता दसरा येईल.
हे देख याच्या तोरणा बनवतो याला बट फुला पक्की येत आहेत. या तोरणा बनवायला लागता, लाल भडक होता फुला. हे देखा इकडं मका लायला 2-3 आणि इकडे खुरासणीच आहे. एवढे खुरासणी आहे. हे बघा भाजी करता याची.
मला याची भाजी पक्कीच पक्कीच पटते.
आणि इकडे करांदा आहेत, इकडे मोडून नेले ते पैसे राहिले. आबाल नाही तो सांगितलं याला
आता ते
यश मोडायला लागत आहे तशी. यश चला आता घरी चला, चला आता घरी.
चला.